नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे हा आपल्या एका सुरक्षा रक्षकावरती व्हिडिओ बनवला आहे मी. मित्रांनो बघा, खरंच आपले जे हे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी मंडळात सुरक्षा रक्षक म्हणून पद आहे त्यांचं आणि गेल्या 10 वर्षापासून ते कार्यरत आहेत. अंबरनाथ महानगरपालिका इथं ते सुरक्षारक्षक म्हणून तैनात आहेत. मित्रांनो, त्यांनी घरची जबाबदारी, इच्छाशक्ती, जिद्द आणि अंगात मेहनत, आपल्याला कामाची जबाबदारी, घरची जबाबदारी सारख्या म्हणजे एवढ्या जबाबदाऱ्या घेऊन त्यांनी प्रतिष्ठित पदवी पूर्ण करून खरंच आपल्याला एक मार्ग दाखवलेला आहे की ड्युटी करून तुम्ही समजा MPSC, UPSC असो, ॲडव्होकेट असो, जी पण तुमची परीक्षा आहे, तुमचं जोपर्यंत एज लिमिट आहे किंवा एजच्या नंतर बी तुम्ही अभ्यास केला तर क्लास 1 अधिकारी होऊ शकतात. तर हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे मित्रांनो. आज विचार करा, 10 वर्ष त्यांना सर्व्हिस झालेली त्यांची सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आणि त्यांचे बरेच असं समाजसेवक पण आहेत ते आणि बरेच त्यांच्याकडून आपल्याला बरंच शिकायला भेटलेलं आहे. त्यांचा सपोर्ट पण आहे आपल्याला. विजय गोविंदा शेलवाले असं हे सुरक्षा रक्षकांचं नाव आहे मित्रांनो. खरंच माझ्याकडे शब्द नाही मित्रांनो बोलायला, पण हा व्हिडिओ मी खास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दिलेला आहे. त्यांना ऑल महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या वतीने पुढच्या वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊ मित्रांनो त्यांना. खरंच त्यांनी एकदम म्हणजे करून दाखवलं आहे मित्रांनो. सुरक्षा रक्षक म्हणजे काय आहे, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बराच लोकांचा वेगळा असतो. सुरक्षा रक्षक किंवा सिक्युरिटी किंवा वॉचमॅन असं उल्लेख केला जातो मित्रांनो. पण वॉचमॅन हा बिल्डिंगचा असतो आणि सुरक्षा रक्षक जो असतो हा सरकारी जमिनीचे मालमत्तेचं रक्षण करणारा हा सुरक्षा रक्षक असतो. जो शिकलेला आहे त्याला कळतं मित्रांनो. पण यांनी आज सिद्ध करून दाखवलं की एक सुरक्षा रक्षक हा काय करू शकतो, MPSC UPSC पण देऊ शकतो. आणि विशेष म्हणजे बघा मित्रांनो, प्रथम श्रेणीमध्येच ते पास झालेले आहेत. तर खास त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ अशासाठी बनवतो की आपले जे हा व्हिडिओ जे बघतील सुरक्षा रक्षक किंवा बाहेरचे पण विद्यार्थी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय मित्रांनो. खरंच त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जे पण सुरक्षा रक्षक बघत असतील त्यांनी पण MPSC UPSCची तयारी करावी आणि यांच्यासारखंच तुम्ही पण एक प्रतिष्ठित पदवी घ्यावी ही माझी इच्छा आहे. कारण की मित्रांनो, कसं आहे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आता पाहिजे तशी मजा राहिली नाही आहे. 12 तासाच कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे. तर अभ्यास जर मनापासून केला तर क्लास 1 अधिकारी जर झाले, PSI आहे, बऱ्याच असे पोस्ट आहेत की त्या पोस्ट तुम्ही तुमचं जॉब करून, अभ्यास करून तुम्ही परीक्षा पास झाले तर 100% डेफिनेटली तुम्ही सक्सेस होणार. आणि नशिबाच्या पण गोष्टी असतात मित्रांनो, काय हरकत नाही, पण आपण जिद्द चिकाटी जर ठेवली तर 100% प्रयत्न यश येतच. आलं लक्षात? तर बरेच असे सुरक्षा रक्षक आहेत मंडळामध्ये की ते समाजसेवा पण करतात आणि अभ्यास पण चालू आहे बरेच. आता हे विजय साहेब आहेत, शेलवाले साहेब, यांना मी आता जवळजवळ जेव्हा मंत्रालयात आमची भेट झाली होती तेव्हापासून मी त्यांना ओळखतोय. त्यांचा अभ्यास, त्यांचे विचार वगैरे एकदम खरंच जबरदस्त आहेत. आणि ते मला बोलले पण होते की माझं LLBचं अभ्यास चालू आहे आणि पुढच्या महिन्यात पेपर येत असं मला बोलले होते. तर खरंच त्यांनी सिद्ध करून दाखवलं मित्रांनो, सुरक्षा रक्षक काय करू शकतो. तर मला एकच सांगायचं आहे की घरची परिस्थिती हे बघा मित्रांनो, आज लग्न झाल्यानंतर फॅमिलीला बघायचं आहे, आईवडिलांना बघायचं आहे, ड्युटीची जबाबदारी. आज मला सांगा, सुरक्षा रक्षक पोस्ट ही अशी असते की जे सरकारी मालमत्ता ऑफिस आहे किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये भरपूर सुरक्षा रक्षक आहेत. आज मला सांगा, नाईटला जेव्हा सुरक्षा रक्षक येतो तेव्हा स्टाफ सर्व एकदम लॉक असते ऑफिस, तर सांभाळतो कोण? सुरक्षा रक्षकच सांभाळतो मित्रांनो. एवढं जबाबदारी पार पाडून अभ्यास करून इथपर्यंत येणं म्हणजे खरंच कमालाची गोष्ट आहे. त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेली आहे, तुम्ही पण सिद्ध करून दाखवा मित्रांनो. मित्रांनो, ज्याचं क्वालिफिकेशन झालेलं आहे त्यांनी तर यांच्याकडून प्रेरणा घ्यायची आणि तुम्ही पण अभ्यासाला लागा मित्रांनो. बघा, कसं आहे, एक आपली जी ही नोकरी आहे त्या नोकरीमध्ये बरेच जे आस्थापना आहेत तिथं आपल्याला अभ्यास करण्यासाठी टाईम भेटतो मित्रांनो. आणि बरेच असे युनिट आहेत की तिथं स्टँडिंग ड्युटी आहे, तिथं तुम्हाला अभ्यास करायला टाईम भेटणार नाही. त्याच्यानंतर ग्राउंडला पण तुम्हाला टाईम आहे मित्रांनो. जर आज पोलीस भरती निघणार आहे सप्टेंबर महिन्यात काहीतरी आहे, त्याच्यानंतर पोलीस भरती आहे, तर पोलीस भरतीची प्रॅक्टिस करू शकतात. जे नवीन सुरक्षा रक्षक जॉईन झालेले आहेत त्यांचं वय 25-26च्या आतमध्ये, म्हणजे 30च्या आतमध्ये, त्यांनी प्रॅक्टिस चालू ठेवा. आणि आज ही वर्दी आहे, ह्या वर्दीमुळे आज खाकी गणवेश किंवा पोलीस होऊन दाखवा, हीच माझी इच्छा आहे. माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय खानदेश.